डहाणू तालुक्यातील चारोटी येथे पर्यावरणीय समतोल राखण्याच्या आणि शेतकऱ्यांना नव्या शाश्वत शेतीच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने डहाणू तालुक्यातील चारोटी नाका येथे एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत आणि श्रमजीवी संघटनेच्या सहकार्याने आयोजित बांबू लागवड शेतकरी मेळावा उत्साहात पार पडला. या मेळाव्यात कृषी मूल्य आयोग समितीचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र बांबू मिशनचे प्रमुख आमदार पाशा पटेल यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना आमदार पाशा पटेल यांनी वाढत्या तापमानामुळे पारंपरिक पिकांचे होणारे नुकसान अधोरेखित केले. ते म्हणाले, भात व चिकू यांसारख्या पिकांचे उत्पादन घटत आहे. अशा परिस्थितीत झाडे लावणे व जगवणे हे काळाचे मोठे आव्हान बनले आहे. जर आपण 30% भूभागावर झाडांची लागवड केली तर तापमानात 5% घट घडवून आणता येते. त्यांनी पर्यावरण रक्षणासाठी बांबू लागवडीचे महत्त्व स्पष्ट करताना सांगितले की बांबू हे बहुपयोगी पीक, पर्यावरण रक्षण व शाश्वत शेतीकडे शेतकऱ्यांचा कल असून त्यापासून घरगुती वस्तू, जैवइंधन, कागद, फर्निचर इत्यादी अनेक उत्पादनांची निर्मिती शक्य आहे. महाराष्ट्र शासनाने 21 लाख हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्याचे उद्दिष्ट ठेवले असून त्यापैकी ठाणे व पालघर जिल्ह्यांत तब्बल 1 कोटी बांबू झाडांची लागवड करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांना आकर्षित करणारी बाब म्हणजे बांबू लागवडीसाठी सरकारकडून भरघोस अनुदानाची तरतूद. 4 हेक्टर क्षेत्रासाठी शेतकऱ्यांना 7 लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळणार असून केंद्र सरकारने या अभियानासाठी 4300 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. पाशा पटेल यांनी स्पष्ट केले की थर्मल कोळशावर आधारित ऊर्जा प्रणाली आता कालबाह्य होत आहे. 1 किलो कोळसा 2018 ग्रॅम कार्बन उत्सर्जन करतो, तर बायोमासवर आधारित ऊर्जा ही पर्यावरणपूरक व स्वस्त पर्याय आहे. वाहनांमधून व कारखान्यांमधून होणाऱ्या प्रदूषणामुळे ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने पर्यावरण संवर्धनासाठी जबाबदारीने वागले पाहिजे, असे ते म्हणाले. कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रांत अधिकारी विशाल खत्री यांनी सांगितले की तापमान वाढ ही आजची गंभीर समस्या असून त्यावर मात करण्यासाठी शासनाने ग्रीन मिशन हाती घेतले आहे. या अभियानात बांबू लागवडीचा मोठा वाटा असून शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतला पाहिजे. प्रशासन त्यांना पूर्ण सहकार्य करेल. एकेरी अवतरण चिन्ह. मान्यवरांची उपस्थिती व शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. या कार्यक्रमात कृषी मूल्य आयोग अध्यक्ष आमदार पाशा पटेल, वसईच्या आमदार स्नेहा दुबे, पालघरचे आमदार राजेंद्र गावित, सहाय्यक जिल्हाधिकारी रोजगार हमी विजया जाधव, प्रांत अधिकारी विशाल खत्री, तलासरीचे तहसीलदार अमोल पाठक, गटविकास अधिकारी पल्लवी सस्ते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तालुक्यातील विविध गावांतील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, लोकप्रतिनिधी तसेच मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी या मेळाव्यात सहभाग घेतला.
पर्यावरण रक्षण, रोजगारनिर्मिती आणि ग्रामीण भागातील आर्थिक स्वावलंबन साधण्याच्या दृष्टीने बांबू लागवड हा एक प्रभावी उपाय ठरू शकतो, असे स्पष्ट संकेत या मेळाव्यातून मिळाले.
तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या मेळाव्याची आणि तीही संघटना अशा प्रकारे मेळावा घेतेय शेतकऱ्यांसाठी, प्लॉटधारकांसाठी, ही पहिलीच वेळ, पहिलीच वेळ आहे ना?
हो.
तर आपण नेहमी आंदोलनं करतो, मोर्चे काढतो, शिबिरं घेतो, पण अशा प्रकारे शेतीमध्ये काहीतरी, तर मला असं वाटतं हा खूप चांगला योग आलेला आहे. आणि सगळ्यांकडे, तुमच्याकडे प्लॉट आहेत का? पलाट आहेत? हात वर करा, कोणाकोणाकडे आहेत पलाट? ठीक आहे. तुमचा जेवढा कब्जा आहे तेवढा पलाट मंजूर झालेला आहे का तुमच्याकडे? किती जणांकडे जेवढा 2 एकरवर कब्जा आहे तर?